नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, अपडेट अशी आहे की आपल्या मोबाईलवरती आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो, तशा पद्धतीत आपल्याला एक डायलर पॅड बघायला मिळतोय दोन तीन दिवसापासून. हे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये अपडेटेशन ॲटोमॅटिकली झालेलं आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण आता काय करणार मित्रांनो, जसं तुमचा पहिला डायलर पॅड होता तर बरेच सारे मित्रांना याची सवय नाही, त्यांना पहिल्यासारखा डायलर पॅड पाहिजे, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिली की आपण आपला पहिल्यासारखा डायलर पॅड कसा करणार. तर चला येऊया आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती. इथं इथं बघू शकता मित्रांनो, आता इथं मी जसंही ओपन केलं तर इथं बघू शकता पूर्ण सिस्टम इथं चेंज झालेलं आहे. आता आपण काय करणार मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला आपला पहिल्यासारखं जर करायचं आहे तर आपल्याला इथं जायचं आहे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती गेल्याच्यानंतर आपल्याला इथं टाईप करायचं आहे गुगल. इथं जसं बघू शकता गुगल इथं आलेलं आहे मित्रांनो. मी पहिले सर्च केलेलं होतं, तर इथं आपल्याला अशा प्रकारे गुगल डायलर जे फर्स्ट नंबरला आहे ते आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अनइन्स्टॉल करून टाकायचं आहे. ठीक आहे, याला मी जसंही अनइन्स्टॉल करणार करणार मित्रांनो, आता माझं जे सिस्टम आहे हे अनइन्स्टॉल झालेलं आहे. आता माझं जे हे डायलर पॅड हा पहिल्यासारखा होऊन जाणार, जसं की बघू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीत आपण आपला डायलर पॅड पहिल्यासारखा करू शकता मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ इंस्टा पेजवर पाहत असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असेल तर यूट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, मिळ भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.